बंधूंनो नमस्कार. आता कोळपणी खुरपणी डवरणीची चिंता सोडा. इंडियन ॲग्रोचा सात एच पीचा हा चेन cultivator कोळपणी यंत्र, तर याच्याबद्दल जाणून घेऊयात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तर Indian Agro Industries Chakan Pune यांनी लॉन्च केलेला हा सात एच पीचा चेन cultivator, याला चार अवजार तुम्ही जोडू शकता. त्याच्यामध्ये तुमचं हे जे आहे हे आता याला नांगर आहे, तर आपण आता याची माहिती बघूयात. हा सात H P petrol engine model मधून एक येतो आणि डिझेल इंजिन मॉडेल मधून एक येतो. तर हा आपला डिझेल इंजिन वाला आहे. तर याला आपण जर बघितलं हँडलची ऍडजस्टमेंट आहे, तर हँडल तुम्हाला थ्री सिक्स्टी असा घुमवता येतोय, वन एटी सॉरी. त्याच्यानंतर हा नांगर जो आहे तो नांगर शाव करळ आणि दोन्ही बाजूला आलटी पलटी तुम्हाला करता येतोय. हे बघा, दाखवा करून जरा. तर नांगर आता इकडे झाला, आता ह्याला परत ह्या बाजूला पण करता येतोय. आणि परत तुम्ही ही जी नांगर आता ऊसबाळ बांधणी करायची असेल तर ह्याला असं एक साईड पण तुम्ही करू शकता ऊसबाळ बांधणीसाठी, किंवा असं जर तुम्हाला रेग्युलर छोट्या रानात तुमची नांगरट करायची असेल तर याला तुम्ही रेग्युलर सरळ ठेवून देखील नांगरट करू शकता. तर दोन्ही बाजूला पलटी करता येणार हा नांगर आहे. तर ह्याला ऍडजस्टमेंट आहे, इकडे पण पलटी करता येते, इकडे पण पलटी करता येते आणि ऊसबाळ बांधणीसाठी साईडला पण करता येते. हँडलची तुम्हाला ऍडजस्टमेंट दाखवली. तर आता ह्याला ही नांगरची अटॅचमेंट झाली. तर नांगरची अटॅचमेंट, त्याच्यानंतर आता हे रेझर आहे. तर रेझरच्या माध्यमातून तुम्ही तुमचं सोयाबीन असेल, मका, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लॉवर या वान्य पिकांमध्ये भर लावण्याचं काम करू शकता. तर ती जी भर तुम्हाला जी लावायची त्यासाठी आता या मशीनची रुंदी जर बघितली तर एक ते दीड फूट या मशीनची रुंदी आहे फक्त. तर तुमचं म्हणजे अठरा इंचापासून वीस इंच, बावीस इंच, चोवीस इंच अशा वेगवेगळ्या पेरणीमध्ये तुम्ही या मशीनच्या साहाय्यानं कोळपणी असेल किंवा भर लावायचं काम असेल किंवा ऊस बाळ बांधण्याचं काम असेल ते तुम्ही करू शकता. तर याला आता हा तिसरं जे अटॅचमेंट आहे ती याला तीन फणी cultivator म्हणतो किंवा आपण तिरी म्हणतो. तर असं हे तीन फणी cultivator आहे. तर याची लेन जी आहे ती तुम्ही पेरणीनुसार कमी जास्त करून ऍडजस्ट करू शकता, हात बाहेर करता येते हे नट खोलल्यानंतर. तसेच याला पाठीमागं हे बॅलन्सिंग व्हील येते याच्यासारखं, तर पाहिजे तेवढी डेप्थ तुम्ही लावू शकता. हा खोबरा आपण इकडे सेटअप करून हे तीन फणी cultivator वापरतोय. आता यालाच सोयाबीन कोळपणी किंवा ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका कोळपणीसाठी आपण काय करतो, हे पुढचे जे हे आहेत फन, तर हे फन काढून ह्याला पास लावू शकतो. नऊ इंच, बारा इंच, पंधरा इंच, अठरा, वीस, बावीस, चोवीस इंचापर्यंत पास लावून कोळपणी खुरपणी डवरण देखील तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा सोबत कापूस, तूरचे देखील तुम्ही कोळपणी किंवा वखरण्याच्या माध्यमातून करू शकता. तसेच हे जे आहे हे खत पेरणी यंत्र याला आपण दिलेलं आहे. याला दोन फणी खत पेरणी यंत्र आहे. तर तुमचं जे काय आता सोयाबीन किंवा हे अठरा इंच, वीस इंच, बावीस इंच जे काही पिकं असतील त्याच्यामध्ये हे दोन फणातलं अंतर कमी जास्त करून खत पेरणीचं काम तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. हे जे अटॅचमेंट आहे हे लेवलर आहे, जिथं आपण वाफे वगैरे सपाट वगैरे करतो त्या ठिकाणी तुम्हाला हे लेवलरचं काम या ठिकाणी आहे. तर असे हे चार ते पाच अटॅचमेंट आहे. हे पेरणी यंत्र जे आहे खत पेरणी यंत्र हे ऑप्शनल आहे आणि हे चार अटॅचमेंट मशीन सोबत येतात तुम्हाला. हे तुम्हाला गरज असेल तर तुम्ही घेऊ शकता, नसेल तर तुम्हाला हे मशीन सोबत येत नाहीये. तर शेतकरी बंधूंनो, आता याचं खास वैशिष्ट्य म्हणजे याला खाली चेन दिले. चेन दिल्यामुळे काय होतंय, ग्रिपिंग एकदम जबरदस्त आहे, टायर स्लिप वगैरे मारत नाहीयेत. आणि चेनची रुंदी ही आहे ती सहा इंच आहे, म्हणजे आपला अर्धा फूट. तर त्याच्यामुळे कुठल्याही कमी साईजच्या पिकामध्ये किंवा कमी रुंदीच्या पिकांमध्ये तुम्ही कोळपणी खुरपणी डवरण्यासाठी याचा वापर करू शकता. आणि कमी जागेत हेवी जर मशागत तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या चेन कल्टिवेटरचा विचार नक्की करू शकता, कारण याला सात एच पीचं पेट्रोल इंजिन आहे, तसेच डिझेल इंजिन देखील आहे. तर तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर बाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन जर बुकिंग करायचे असल्यास आमचा जो नंबर आहे तो nine six double nine one one double zero double two five या नंबरला संपर्क साधून तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळते. तर आता हे जर मशीन बघितलं आपण, याची रुंदी खूप कमी आहे आणि इंजिन सात एच पीचं म्हणजे एकदम ताकद आहे त्या इंजिनला. तर तुम्हाला महाग नांगरणी करायची असेल तर नांगर आहे आपला अर्धा फुटाचा नांगर आहे, जो की दोन्ही बाजूला आलटी पलटी करता येतोय. ह्याला पूर्णपणे सेटिंग आपण याच्यामध्ये दिलेली आहे, तर त्या सेटिंगमुळे पूर्ण ऍडजस्टमेंट तुम्हाला त्याच्यामध्ये आहे. तसेच आता हे गिअर जर बघितलं आपण याला, ह्याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. इथं गिअरची सिस्टीम आपण याच्यामध्ये दिलेली आहे. रेस तुम्हाला हातामध्येच आहे, हँडलचं ऍडजस्टमेंट तुम्ही इकडून करू शकता. तसेच हे जे रेझर आहे, हे रेझरचे साईज बघितले तर एक फूट याची साईज असल्यामुळं दीड फूट किंवा दोन फूट जे काही तुमचे पिकं असतील त्या रेंजमध्ये त्याला तुम्ही भर लावण्याचं काम याच्या माध्यमातून करू शकता. पाठीमागे व्हील असल्यामुळं बॅलन्सिंग याला आहे, बॅलन्सिंग व्हील म्हणतो आपण त्याला, त्याच्यामुळे हातावरती लोड येत नाहीये. तसेच हे जे तीन फणी कल्टिवेटर ह्याला पण तुम्ही ऍडजस्टमेंट करून कोळपणी खुरपणी डवरणी सोबत कल्टिवेशन जर करायचं असेल तुम्हाला, तीन फणी मोगडा म्हणतो आपण किंवा तिरी म्हणतो, ते काम तुम्ही करू शकता. आता हे तिरी म्हणजे छोट्या साईज मधलं तिरी झालं. आता मोठ्या साईज मध्ये पण आपल्याकडे वेगवेगळे अवजार आहेत, पण जिथं तुम्हाला कमी जागेत आंतरमशागत करायची म्हणजे कोळपणी खुरपणी डवरणीचं काम करायचे आणि तुम्हाला थोडं जास्त म्हणजे तीन इंच चार इंच डीप जाऊन काम करायचं असेल घुसून खाली, तर त्यासाठी तुम्हाला हे सात एच पीचं चेन कल्टिवेटर अतिशय उत्तम पर्याय याच्यामधून आपण शोधलेला आहे. तर सात एच पीचं असल्यामुळं इंजिन एकदम पॉवरफुल आहे, त्याच्यामध्ये डिझेलचं घेतलं तर जास्त हेवी लोड ते घेऊ शकतं आणि पेट्रोलचं पण याच्यामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. ज्यांना डिझेलला ऑपरेशन वगैरे नको असतं त्यांना पेट्रोल इंजिन ते वापरू शकतात. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा, कारण इंडियन ॲग्रोमध्ये प्रत्येक वस्तूचा तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातोय. तर जे अवजार तुम्हाला सोबत पाहिजेत हे चार अवजार मशीन सोबत येतात. आणि हे पेरणी यंत्र जे आहे खत पेरणी यंत्र, हे तुमचं तुम्हाला गरज असली तर तुम्ही खरेदी करू शकता, नसेल तर हे ऑप्शनल आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. आता याला ॲव्हरेज जर बघितलं तर एक तासाला पाऊण लिटर पेट्रोल किंवा डिझेल तुम्हाला याला लागतंय, पण मशागत एकदम जबरदस्त तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये तुमचं सोयाबीन असेल, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर, अं, तसेच कापूस, तूर असेल किंवा बाकी पिकं असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही कोळपणी, खुरपणी, डवरणी असेल किंवा हे तेरी मारायचं काम असेल, रेझरनं भर चढवायचं काम असेल किंवा जिथे तुमचं छोटं क्षेत्र असेल किंवा कमी क्षेत्र असेल तिथे तुम्ही नांगरणीचं काम देखील या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तो याला छोटा नांगर आहे अर्ध्या फुटाचा. तर शेतकरी बंधूंनो, अं, नक्की व्हिजिट करावं. आपल्या मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त असलेलं हे आधुनिक कोळप अं, कोळप यंत्र किंवा चेन कल्टिवेटर घेऊन मजुरी खर्च व काबड कष्टावर कायमची सुटका तुम्ही या मशीनच्या माध्यमातून मिळवू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या आणि अधिक माहितीसाठी आपला तो नंबर आहे, तो नंबर दाखवा त्यांना, nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जरी करायचं असलं तरी आम्हाला या नंबरला संपर्क साधा, याची संपूर्ण माहिती घर बसल्या तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळेल. आणि डिलिव्हरी देखील मशीनची संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी या चेन कल्टिवेटर व्यतिरिक्त बाईक ट्रॉली असेल, कांदा निवडणी यंत्र म्हणजे ओनियन ग्रेडिंग मशीन असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र असतील, सर्व सर्व अवजार तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतात. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन संपूर्ण अवजारांचा लाईव्ह डेमो पहा किंवा आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून या संपूर्ण अवजारांची माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.